हं? काय बरोबर म्हणतं? तिकडे मालाडचा आहे का काय सांगतं? हं? एवढी पैशाची हाव झाली आहे तुका? हं? एवढीच पैशाची गरज आता हे बघ किती आहे. रुमाल घे आणि असं एक राऊंड मार, पैसोच पैसो होय. हं? काय आणि काय म्हणता भुजलो? अरे तू ऐकलंच कधी शब्द गावात गेलं? हं? जोरात धरलं काय कधी? हं? काय? हं? चावट खायचं? हं? जोरात धरलं नाही ना, तुका माहिती नाही कधी पाड्यांका आवरून गेलं? हं? सांगता बुजलो. आणि काय म्हणतात रामावर म्हणता काय सांगितलं नाही. हा? आदर्श कसा असावा? हा, आदर्श कसा असावा? तर आदर्श राजा, आदर्श मित्र, आदर्श भाऊ, आदर्श पती हे शिकायचं कोणाकडून असेल तर श्रीरामांकडून. म्हणून आज हे मोठा सोहळा त्यांच्या नावाचा या ठिकाणी होतोय, बरोबर की नाही? तो काय सांगता हिंदुत्वाकडे म्हणता वाटचाल करू आता म्हणता त्याला 500 वर्षापूर्वी झाली ती. हा, पण आता कसं, अरे त्या ठिकाणी पहिलं काय होतं माहिती आहे ना, ते तोडून आता आपलं राम मंदिर उभारलंय आणि त्याच्यासाठी मोठं योगदान आपल्या बाळासाहेब ठाकरेंचं आहे. त्यांना, बरोबर की नाही? सुभाष मुळम यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बरोबर सातबार रे तो त्यांचा कांडाप काढतोय आता, बरोबर करून टाकतोय. आणि म्हणताय घाबरता. अरे घाबरत नाही, ज्याच्या पाठीशी आई वडिलांचा आणि गुरुवारांचा आशीर्वाद असताना तो कधी कोणा घाबरत नसता, बरोबर की नाही बुवा? हं? बरोच बोललो. घाबरता त्याच्याने एक याच्या झोपणार ते का एक शेर मारते. मराठ्यांची जात कधी थकणार नाही, मराठ्यांची जात कधी थकणार नाही, शत्रू समोर कधी झुकणार नाही. शपथ आहे आम्हाला या लाल मातीची, मरेपर्यंत जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी.
महाराज आणि जय श्रीराम म्हटल्याशिवाय या विसरणार नाही, विसरणार नाही, विसरणार नाही. अरे काय तो त्याका मी फक्त नाव ठेवलं होते तुका. हे स्वप्न आहे, मी तुका फक्त नाव म्हटलं, तो सारखो सारखो ताकतात म्हणता स्वप्नाली पाटील, स्वप्नाली पाटील. अरे तुझा झाला तरी पण कशा त्याच्या पाठी लागलं? हं? ती स्वप्नाली पाटील नाही हा, माझा मित्र हा तो. हं? अरे कोवळो, अरे कोवळो. 20 वर्षाचो. अरे तुका पोपट म्हणता म्हणता पोपट हिरवा घालून हिरवा पोपट. आणि कसं माहित आहे, जो धामणो पोपट गावात म्हणतात धामणो पोपट. हा, धामणो आणि कार्टो. धामणो पोपट ना पुरं हिरवं असता आणि हो कार्टो असताना त्याच्यावर याची घातला ना तसलो कलर असता कार्टो, तो लय बोलता आता. हा? काय तुमची टाकतोय साला काढून. आणि वर आणि वर लाव आणि खाली लाव काय तुमच्या दोघांचा चालला? हा? अरे वर लाव आणि खाली लाव करतास ना तुम्ही, कसा पण लावा, तुम्ही कसा पण लावा, माझ्या पाठीनं गुरुवारांचा आशीर्वाद आहे, मी बरोबर लावतो. हा आवाज तुमका बोलवा घेता चावट कुठले म्हणून सात बरोबर तुमची काढते बरोबर. हा पुढे जाऊया. या ठिकाणी बघा प्रभू रामांचं या ठिकाणी उद्या प्रतिष्ठापनेचा सोहळा आहे, त्यांच्यावरती एक गाणं सादर करण्याचा प्रयत्न करतो. श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम श्रीराम जानकी बैठे.
देख लो मेरे मन के नगीने में, देख लो मेरे मन के नगीने में, जानकी बैठे मेरे सीने में, जानकी. मुझको कीर्ति ना वैभव ना यश, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में. आणि काय सांगतात काजूची काय फक्का आणि पक्का, तो काय तो सांगत होतो मगाशी दामनो पोपट एका आता श्वास फुटता त्याची चाट झिजली. जरा असं बाजूला रे लिहू काय का नाही तर मगाशी मागं सांगतो म्हणता तुझं पेन सपाट माझ्याकडे पेन आहे. हं? आमका काजूची फक्का आम्ही खातालो काजूची फक्का, तुका काय गक्का नुसती? हा? नुसती गक्का घेऊन काय करतलं? अरे बुवा वर लाव खाली लाव वर लाव खाली लाव सांगतोस नाही, आधी लावूक शिक. हा? एकाच सांगतो तू तुझ्यावर घेतो की काय वडून? हा? असलं कसलं रे चावट तू? हा तुझ्यावर किती वडून घेत? बरोबर आहे. अरे तो ए स्वप्ने किती बोललो आ तुका तो, हा? माझ्या ना काळजात झरे पडले, आता खाली गेले होते मी तळ्यावर जीव देऊ का, पण हल्लाने मागा मोडून. हा? आता तू किती बोला भय असतो बघ. हा? आता उद्या सांगतील ह्यांनी दोघांनी ब्रॅकेट केला म्हणून, ब्रॅकेट बिकेट काय नाही, तो चड्डेर बघू गेलो आमका. हा? मग बुवा चड्डेर बघू घेण्यापेक्षा आपली मंडळी घेऊन यायची होती ना मांडवाला. हा? ते येतील तेव्हाच यायचं होता. मगाशी विचारले ना तुका तू कशा पुढे येईल तर आता समजला आमका चड्डेर हिंडता होते बघू गेलं. हा? की हय साफसफाई करू गेलं होतं. जास्त बोलूया नको.
या ठिकाणी बघा, राम मंदिर या ठिकाणी उभारले गेले आहे आणि ते कोणामुळे, तर आपल्या बाळासाहेब ठाकरेंमुळे. सत्ता हाती नसतानाही दिल्लीपर्यंत दबदबा होता, सत्ता हाती नसतानाही दिल्लीपर्यंत दबदबा होता, पाण्याखाली पेटणारा वक्तृत्वाचा दबदबा होता, डोळ्यामधून वाहणाऱ्या अश्रूंना मुभा आहे. कारण साहेब, आज मराठी माणूस तुमच्यामुळे ताठ मानेने उभा आहे, तुमच्यामुळे ताठ मानेने उभा आहे, तुमच्यामुळे ताठ मानेने उभा आहे. बरोबर की नाही? अरे जगाचं नाव करण्यासाठी मोदींना जगभर फिरावं लागलं, जगाचं नाव करण्यासाठी मोदींना जगभर फिरावं लागलं, पण मुंबईमध्ये राहून जगभर नाव करून गेले ते म्हणजे आपले बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे. बरोबर की नाही? आज ते जर या मुंबईमध्ये नसते तर आपला मराठी माणूस कायच्या काय गायब झाला असता, बरोबर की नाही? आणि त्यांच्यामुळेच आज हे राम मंदिर अयोध्येमध्ये थाटामाटात उद्या त्याचा प्रतिष्ठापना सोहळा आहे, त्यांच्यासाठी हे टाळ्या झाल्याच पाहिजे. त्यांच्यावरती एक गीत सादर करण्याचा प्रयत्न करतोय बाळासाहेब ठाकरेंवर. महाराष्ट्राच्या इतिहासात एक हिंदू हृदय सम्राट, महाराष्ट्राच्या इतिहासात एक हिंदू हृदय सम्राट, साहेब तुम्ही जन्म घ्या पुन्हा या महाराष्ट्रात, साहेब तुम्ही जन्म घ्या पुन्हा या महाराष्ट्रात, साहेब तुम्ही जन्म घ्या पुन्हा या महाराष्ट्रात. मराठीचा स्वाभिमानी दाता, महाराष्ट्राचा तो आत्मा, हिंदू धर्माच्या रक्षणात त्यांनी उभारली शिवसेना, अन्यायाला वाचा फोडण्या, अन्यायाला वाचा फोडण्या, त्यांनी केली शिवगर्जना, त्यांनी केली शिवगर्जना. हाती घेऊन लेखनीला केली मार्मिक अशी स्थापना. मराठी विचार मांडून केले जागृत जनतेला. नाव बॉम्बे ते मुंबई करुणी, नावा रूपान मुंबईला, नावा रूपान मुंबईला. महाराष्ट्राच्या इतिहासात एक हिंदू हृदय सम्राट. या ठिकाणी बघा संजय नाईक उत्कृष्ट तबलावादक आहेत ते, त्यांच्याकडून लक्ष्मण दोडके यांच्याकडून 100-100 रुपयाचं पारितोषिक आलंय. स्वीकारते मंडळाच्या वतीने. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मंडळीचा आवाज जरा वाढव. आणि त्याआधी महत्वाचं सांगायचं म्हणजे ज्यांच्यामुळे आपल्या देवळामधील देव आणि देवळावरचा कळस जिवंत आहे ते म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. आज ते नसते तर आपल्या देवळामध्ये देव दिसला नसता, बरोबर की नाही? तर त्यांच्यावरती एक गाणं घेण्याचा सुरुवात प्रयत्न करतोय. आमच्या jogeshwari govinda pathakचे अध्यक्ष सुभाषजी बाने यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद. विजयासारखी तलवार चालवून गेला, विजयासारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला.
वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा काढून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना लढून गेला. असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. अरे सूर्य कोणाला झाकत नाही, डोंगर कोणाला वाकत नाही. सूर्य कोणाला झाकत नाही, डोंगर कोणाला वाकत नाही. आणि या मराठ्यांची पोरं कोणाच्या बापाला घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही. होय चालला गावात असं काय ना येळेवर यावा आपले.
त्यांना भूक लागली.
अरे तुका किती बोललो आता तो बघ. हा? तुका लाज असत ना तर तुका बोलशील तू. हा? आता मी तुका काय बोललंय नाही. हा? परत येतं ना माझ्याकडे असं समजा नको की माझ्याकडे येणार नाही. मी माझं पहिलो नंबर आहे. हा. काढतंय तुझे फॉ उडून असे गंमत. हा, एवढं कसं रे तू खोलवर विषय? हा? तुझी पहिली पाळी आणि हे खरोखरच तू बरोबर नावच घेता तुझा सारखा सारखा स्वप्नाली पाटील म्हणून. तुका बरोबर ह्या माहिती तुझी पहिली पाळी ही पाहिजे. अरे पाळी नाही ही पाळी हय, पाळी लावलेलं नाही हय. हा, भजन करू की नाही नामस्मरण काय बोलतोस बुवा तू? हा? बाकी दिसता भारी. हा लवी बुवा कानात आणखी काय तर घातला ना. फोटो काढू उभं राहतो, फोटो काढतो. तो गेलो त्याकडे उठतो. आणि त्याका सांगू काय होता तर कॅम्पसला म्हणून. तर या ठिकाणी बघा शिवाजी महाराजांवरती एक गीत सादर करण्याचा प्रयत्न करतो. एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला. बघलं वरती कसं लागतं तो. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हिंदवी स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. या ठिकाणी बघा, गजराला सुरुवात करूया. सुहास माने आणि प्रदीप मिश्रा यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आले. स्वीकारतोय मंडळाच्या वतीने. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी गजराला सुरुवात करतोय. उशीर झालो हा, आणि टायमाचं बंधन तुका काय कळत नाही. हं? 40 मिनिटं झाली. हा? जाऊ दे, गजरा. या ठिकाणी बघा, एक या जय जवान क्रीडा मंडळावरती गाणं बांधण्याचा प्रयत्न केलाय, ते या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतोय. श्रद्धा मिश्रा, UP, त्यांचे मुलगा त्यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी बघा, जय जवानकडून अनेक कार्यक्रम होत असतात, कुठलेही म्हणा, सामाजिक, सांस्कृतिक सर्व कार्यक्रम होत असतात या ठिकाणी आणि त्यांचं त्यामध्ये मोलाचा वाटा असतो. छोटंसं काव्य या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतोय. सानवी बाने यांच्याकडून 200 रुपयाचं.